VickyKaushal यांना राजे म्हणतायत. म्हणजे VickyKaushal यांनी छत्रपती संभाजी महाराजांची भूमिका केली म्हणून ते राजे झाले का? जे राज आणि छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांचं नृत्य दाखवणं हे कदापिही आम्हाला समज पटणार नाही आणि हे आम्ही मराठा समाज मान्यच करणार नाही. त्यामध्ये छत्रपती संभाजी महाराज आणि महाराणी येसुबाई यांचं नृत्य दाखवलं होतं. ते नृत्य दाखवल्यानंतर छत्रपती उदयन महाराज यांनी VickyKaushal आणि आपले डायरेक्टर त्याचे उतेकर साहेब यांना फोन लावला. त्यांनी चूक मान्य केली आणि सीन कट केला. परंतु ही चूक ज्या चित्रपट निर्मात्यानं चित्रपट करताना केली गेली ह्याचा कुठंही अर्थार्थी इतिहासामध्ये संबंध येत नाही. कारण महाराणी येसुबाईंनी तब्बल 29 वर्ष औरंगजेबाच्या कैदेत काढली. संभाजी महाराजांनी कित्येक लढाया केल्या. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नंतरचा कारभार सांभाळण्याची जबाबदारी छत्रपती संभाजी महाराजांच्यावर आली. त्यामुळं त्यांच्यावर भलं मोठं प्रेशर होतं. त्यामध्ये त्यांनी नृत्य करायचा काय प्रश्नच येत नाही.